नमस्कार सगळ्यांना, I hope सगळे मस्त असाल. तर हा छोटासा व्हिडिओ मी घेऊन आली आहे संक्रांत दिवशीचा. त्याच दिवशी आमच्या इथे विडे घेण्याची पद्धत आहे, त्याचीच मी इथे तयारी करून ठेवली आणि सकाळी उठून देवपूजा करून सगळं घर आवरून इथे मी सुगड पूजा देखील करून घेतलेली आहे. तर आमच्या इथे सुगड असं झाकून ठेवण्याची पद्धत आहे एकदा पूजा झाली की. आणि संध्याकाळीच मी हळदी कुंकू देखील ठेवलं होतं, तर त्याची पण तयारीला लागली. सगळ्यांना आमंत्रण दिले, इथे छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि मला ना निमित्तच लागतं काहीतरी छान डेकोरेशन करण्याचं. तर हळदी कुंकू आहे म्हटल्यावर चला म्हटलं काहीतरी छान असं डेकोरेशन करूया एखादा कॉर्नरमध्ये. तर इथे मी सगळं असं सजावट करून सगळं मांडून ठेवलं होतं मस्तपैकी. लाडू वगैरे झिपलॉकमध्ये पॅक केले होते, फुलं आणून ठेवलेली. वाणासाठी यावेळेस मी किसानचे छोटे केचपचे पाऊच आणले होते आणि खूप सुंदर वाटत होता हा कॉर्नर डेकोरेशनचा आणि सगळ्या बायकांना देखील भरपूर आवडला. तर हळदी कुंकूला बायकांना संध्याकाळी बोलवलं होतं, त्याच वेळी मी इथे विडे घेणार होती.
रामाचा ओवसा, सीताचा ओवसा, आला नगरात घे पदरात.
आला नगरात, ओवसा कोणाचा?
ओवसा कोणाचा?
Sshetal Gurav.
तर मला ना हे सण वगैरे खूपच आवडतात, किती पॉझिटिव्हिटी देऊन जातात ना. तर हा माझा तिसरी संक्रांत आहे, तिसरा वर्ष आहे माझा विडे घेण्याचा. तर आमच्या इथे 25चा विडा घेतला जातो. काही ठिकाणी वेगळं असतं, काही लोकं 35चा घेतात, काही 25चा घेतात. प्रत्येकाची आपापली प्रथा असतात, जसे ते आधीपासून घेत आलेत. तर मी इथे 25चा विडा घेते आणि ह्यावेळेस मी एकटीने सगळं काही मॅनेज केलं होतं, त्यामुळे खूप धाडधूड होती, कसं होईल काय होईल, बट सगळं काही व्यवस्थित मॅनेज झालं. खूप छान पद्धतीने माझं हळदी कुंकू पार पडलं, माझं विडे घेणं सगळं छान झालं, भरभरून सगळ्या बायकांकडून कौतुक करून घेतलं. आणि मग इथे विडे घेऊन झाले होते, सगळ्यांना नमस्कार केला, विडे काढले, सगळ्यांसाठी ढोकला ऑर्डर केला होता नाश्त्यासाठी. भरपूर बायका आल्या होत्या हळदी कुंकूला, बट सगळ्यांसोबत ह्या धावपळीत फोटो काढायला जमलं नाही, हा एकच ग्रुप फोटो काढता आला. आणि खूप छान हळदी कुंकू पार पडलं. Thank you so much for watching.